एक काळ होता, खानदेशातील पाटणा या गावात गणितशास्त्र आणि खगोलशास्त्रातील एक महान व्यक्ती राहत होती. त्या व्यक्तीला महान का म्हटलं जातं याचा पुरावा आता जगाला दाखवला जाणार होता. पहिल्या भागात सांगितल्याप्रमाणे भास्कराचार्य यांना लीलावती नावाची एक मुलगी होती. लीलावतीचे योग्य वेळी लग्न होऊ शकले नाही, त्यामुळे भास्कराचार्य अतिशय नाराज झाले. आता ही निराशा कशी दूर करायची असा मोठा प्रश्न भास्कराचार्यांसमोर होता आणि ही निराशा दूर करण्यासाठी त्यांनी लीलावतीला जगाच्या पाठीवरील सर्वोच्च स्थान म्हणजे अमरत्व कसे लाभेल याचा तपास करण्यासाठी सुरुवात केली. आता यानंतर त्यांनी वयाच्या अवघ्या छत्तीसाव्या वर्षी सिद्धांत शिरोमणी या ग्रंथाची रचना केली, जो पुढची सहाशे वर्ष भारतात गणित शिकवण्यासाठीचा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ म्हणून मानला गेला. भास्कराचार्यांकडून सिद्धांत शिरोमणी या ग्रंथाचे एकूण चार भाग करण्यात आले होते. त्यात पहिले भाग होते लीलावती आणि बीजगणित, ज्यात अनेक गणितीय संकल्पना मांडण्यात आल्या. पुढचे दोन भाग होते गणिताध्याय आणि गोलाध्याय. या भागांमध्ये त्यांनी खगोलशास्त्राच्या काही मूलभूत संकल्पना मांडल्या. कोपर्निकस नावाचा एक वैज्ञानिक होता, ज्याने खगोलशास्त्रातील सूर्य हा सूर्यमालेच्या केंद्रस्थानी आहे हे सिद्ध केले. परंतु ते सिद्ध करण्याच्या पाचशे वर्षांपूर्वीच भास्कराचार्यांनी ते आपल्या एका ग्रंथामध्ये लिहून ठेवले होते. भास्कराचार्य यांच्या एका सिद्धांतामध्ये गुरुत्वाकर्षणाचा देखील उल्लेख झाला होता, परंतु न्यूटनप्रमाणे त्याला प्रसिद्धी मिळाली नाही. काही काळानंतर भास्कराचार्य स्वतः उज्जैनच्या गणिती आणि खगोलशास्त्र केंद्रात गेले, जेथे काही काळ अध्यापन केल्यानंतर त्यांनी त्या विभागाचे प्रमुख पद हे स्वीकारले होते. भास्कराचार्य स्वतः आपल्या एका श्लोकामध्ये सांगतात की त्यांनी व्याकरण विषयावरील आठ, वैद्यकशास्त्रातील सहा, गणितातील पाच, चार वेद, नाटकशास्त्रातील पाच आणि तर्कशास्त्रावरील सहा अशा एकूण चौतीस ग्रंथांचा अभ्यास केला होता. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू स्वतः डिस्कवरी ऑफ इंडिया या आपल्या पुस्तकात सांगतात की भास्कराचार्य यांचे गणित आणि खगोलशास्त्रातील योगदान प्रचंड होते. तज्ज्ञ भास्कराचार्य यांचे कर्तृत्व संपूर्ण जगासमोर जावे एवढीच आमची एक माफक इच्छा आहे आणि त्यासाठी चाळीसगाव तालुक्यात लवकरात लवकर गणित नगरी व्हावी.